श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ खरंच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गणपती बाप्पांना निरोप देण्याची वेळ आलेली आहे. म्हणजेच 10 दिवसाचा गणपती ज्यांच्या घरामध्ये बसलेला आहे, म्हणजे स्थापित केलेला आहे, ते आता अनंत चतुर्थीच्या दिवशी त्यांचे विसर्जन आपल्याला करायचे आहे. म्हणजेच गणपती बाप्पांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. कोणाकडे 5 दिवसाचा गणपती, 1.5 दिवसाचा गणपती, कोणाकडे अशा प्रकारे गणेशाची स्थापना आपल्या घरामध्ये आपण करत होतो. तर बऱ्याच ठिकाणी या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. 10 दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर व शेतजमीन यात विसर्जित केले जाते. पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नाचा नाश करा अशी आपण प्रार्थना श्री गणरायाला करत असतो. पण या अनंत चतुर्थी दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून आपले सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य नाहीसे होईल. आपल्यावर येणारं संकट, जे विघ्न आहे ते नाहीसे करण्यासाठी गणपती बाप्पा नक्कीच आपल्याला आशीर्वाद देतील. श्री गणेश पूजेच्या दिवशी म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी सांगता पूजा म्हणून सत्यनारायण पूजा केली जाते. तसेच या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये अनंत म्हणजेच भगवान विष्णू यांची सत्यनारायण पूजा घालवली जाते. स्वतःचा कर्माचा गर्व असलेला कौंड्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्या सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा जो स्वामी आहे त्याच्या हातात आपली दोरी आहे हे भान असणे, त्यानुसार आपण कृत्य, विचार, आचरण, स्वभावावर अंकुशन असणे व त्या परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान विष्णूचे व त्यांचे अवतार असलेले परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत आपण स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्त असू द्यावे हे सांगणारा हा उत्सव आहे. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूचे 1001 तुळशीपत्र वाहून पूजन देखील आपण करू शकतात. त्याचबरोबर तुळशीसारख्या पवित्र भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखं स्थान प्राप्त होऊ दे हेच व्रत सांगत असते. तर गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूचेच व्रत आहे. तर अनंत चतुर्थी दिवशी आपल्याला एक छोटा उपाय काय करायचा आहे, तर अनंत म्हणजे धागा, अनंत सूत्र याला खूप महत्त्व आहे या धाग्याला. या दिवशी आपल्याला हळदीने हळदीने रंगवलेल्या 14 गाठीचा दोरा घ्यायचा आहे, तयार करून घ्यायचा आहे. तयार करायचा आहे आपल्याला विसर्जनाच्या पूर्वी. ज्यावेळेस आपली गणपती बाप्पाची गणरायाची विधिपूर्वक सर्व पूजा झाली, विसर्जन पूजा जी झाली घरातली, त्यानंतर आपल्याला हळदीने रंगवलेल्या 14 गाठीचा दोरा तयार करून विसर्जनपूर्वी आपल्या हातामध्ये बांधायचा आहे, जेणेकरून आपले सर्व संकट नाहीसे होतील आणि गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद लाभेल. हा धारण म्हणजे जे आपण धागा आहे तो आपण हातात घातल्यानंतर आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याचबरोबर उत्तर पूजा करणे झाल्यानंतर आपल्याला एक काय करायचं आहे, घरातली वाईट जी शक्ती आहे ती निघून जाण्यासाठी गणपती बाप्पाला एक आपल्याला प्रार्थना करायची आहे. ती म्हणजे काय करायची आहे तर सर्व दारिद्र्य दुःख नष्ट होण्यासाठी विघ्ननाशक श्री गणरायाला एक गोष्ट करायची आहे. ती म्हणजे आपल्याला एका कलशामध्ये 14 लवंग घ्यायचे आहेत आणि कापूर घ्यायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे जाळायचा आहे, जाळून टाकायचा आहे ती लवंग, 14 लवंग आणि कापूर. याच्यामुळे आपल्या घरातली जी वाईट शक्ती आहे ती निघून जाण्यास आपल्याला मदत होईल आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळेल. तर या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यापूर्वी आपल्याला ह्या दोन गोष्टी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. तर या प्रकारे छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.